संकल्प बोल के हम तो निकल पड़े.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील हा पहिला प्रयोग आहे जो सदाबहार पेरू आपले अश्रुप साळुंके साहेब यांनी भूम तालुक्यातील नागेवाडी ह्या गावामध्ये आपला जो दोन दोन फुटावरती लागवड करतो आपण, सहा बाय दोनची जी लागवड आहे सदाबहार पेरूची, ही त्यांनी यशस्वी करून दाखवली आहे. की ज्याप्रमाणे आपण सांगतो शेतकऱ्यांना की सा चौथ्या महिन्यामध्ये पेरूला फळ येणार आणि ते आठव्या ते नवव्या महिन्यामध्ये मार्केटला विकायला जाणार. तर आज तुम्ही बघू शकता, आज सर आपला प्लॉट किती महिन्यात झालाय? आज सहा साडेसहा महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे. तर फंपिशवीमध्ये जाण्या इतका प्रत्येक झाडावरती बघा तुम्ही, आज पंचवीस तीस तीस कळ्या प्रत्येक प्लॉटवरती प्रत्येक झाडावरती तुम्हाला दिसत आहे. आणि आज त्यांना त्यांनी आपल्यावरती इतक्या लांब विश्वास ठेवून आज चोवीसशे झाडांची इथं लागवड केली आहे. तर आज प्रत्येक झाडावरती एक पाच पाच सहा सहा किलो पेरू येतील एवढा पेरूची लागवड झाली आहे प्रत्येक झाडावरती, का जो आज पंपिशवीमध्ये जाण्यासाठी आला आहे. तर आज ते जे पारंपरिक शेतीमध्ये अटकले होते की जेणेकरून आपल्याकडे सर आपला मुख्य पीक कोणते असायचे इथं?
ज्वारी, सोयाबीन.
ज्वारी आणि सोयाबीन, ज्वारी आणि सोयाबीन असायची इथं. तर त्याच्यातून त्यांनी बदल करायचा ठरवला आणि हा आपला सदाबहार पेरूची लागवड केली. आणि ती बघा तुम्ही, आज पेरूच्या झाडावरती एवढा मे महिन्यातच पाऊस झाला आणि आपल्या एप्रिलमध्ये चौवेचाळीस ते शेहेचाळीस टेम्परेचर पर्यंत आपलं टेम्परेचर गेलं होतं. त्या टेम्परेचरमध्ये बी आणि आता अति पाऊस झाला तरी झाडाला ग्रीनरी खूप सुंदर आहे. सर आपल्या प्लॉटवरती प्रत्येक महिन्याला व्हिजिट येतो, व्हिजिटला माणूस येतो?
हा, येतो.
बरोबर. आपल्या प्लॉटवरती प्रत्येक महिन्याला माणूस येऊन इथं गायडन्स केलं जातं, त्याला लिक्विड कोणते द्यायचे, खताचं नियोजन कसं करायचं, वरतून स्प्रे कोणते मारायचे, हे सगळं त्यांना गायडन्स केलं जातं. आणि आपण हा प्लॉट धाराशिव जिल्ह्यातील पहिला प्रयोग यशस्वी केला आहे की जो आज दोन महिन्यात म्हणजे जुलै ऑगस्ट ते सप्टेंबर यामध्ये पेरूला शंभर टक्के मार्केट असतं आणि त्याच वेळेस यांचा हा माल विक्रीला येणार आहे. त्यांनी हा जो खर्च केला आहे हा पहिल्याच बारामध्ये नक्की फिटणार आहे. तसंच तुम्ही बघा वरती प्रत्येक झाडावरती भरपूर परत कळ्या लागल्या बघा, त्या प्रत्येक झाडावरती परत नवीन कळ्या आल्या आहे. म्हणजे खाली फंपिशवीमध्ये माल जाणार, हा माल फंपिशवीत गेल्यानंतर तो विक्रीला जाईपर्यंत हा परत फंपिशवीमध्ये जाणार. म्हणजे जो बाराही महिने चालणारी व्हरायटी, म्हणजे वर्षभर याला पेरूला पेरू येत राहणार, असा सुंदर त्यांनी प्लॉट डेव्हलप केला आहे. खालच्या बाजूला पण आहे, दोन तीन टप्प्यामध्ये त्यांची पेरूची लागवड आहे. तर त्यांनी खूप सुंदर असं नियोजन केलं आणि यशस्वी केला आहे हा प्लॉट. मी त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी प्लॉटवरती लक्ष देऊन आपण उत्पन्न जे लाखोनी उत्पन्न घेणार आहे याच्यामध्ये, म्हणजे साधारणतः एका झाडावरती आज चार पाच किलो माल जर आला आणि त्यांचे एक चोवीसशे ते पंचवीसशे झाडं आहे, तर गुणाकार जर केला सात ते आठ टन माल त्यांचा हा विक्रीला जाणार आहे आणि तो सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये विक्रीला जाणार आहे. त्यावेळेस नक्कीच मार्केट चांगलं असतं. तर त्या या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांना चांगलं उत्पन्न भेटणार आहे की ज्यांनी जो पारंपरिक शेतीतून निघून निर्णय घेतला आणि तो निर्णय त्यांचा आपण शंभर टक्के यशस्वी करणार आहोत. धन्यवाद.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव.